चांगलं दिलं तरी होते, कानाला गोड वाटलं पाहिजे, अंतरात्म्याला शांती मिळाली पाहिजे. मला माहिती आहे की माझ्याकडून थोडी बारी इकडे तिकडे झाली असेल, मात्र ही शेवटची दोन मिनिटं घेत मी बारी संपवतोय. तुमच्या आयुष्यात जी जी माणसं तुम्हाला सोडून गेलेली आहेत, सोडून म्हणजे हे जग सोडून गेले आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात कोणीतरी असं कोणीतरी फार महत्वाची व्यक्ती असते, त्या व्यक्तीला स्मरण करा. दोन मिनिटाचं गाणं गातोय, तुम्ही आठवण करा त्यांची आठवण, तुम्ही त्याला मिस करा, तो तुम्हाला मिस करेल. आणि मिस करणं आणि हे एक आपलेपणाचं नातं अजून समृद्ध करतं आणि ते आपल्या परंपरा आहे. म्हणून काय म्हणतोय, माणस जीवाची माणस, हा पितृपक्ष आहे आणि पितृपक्षाच्या निमित्त हे गाणं आहे. म्हाळवसाचं मी गाणं दुसऱ्या बारीत गाईन, मात्र हे गाणं त्याच तोडीचं. हो माणस जीवाची माणस, माणस जीवाची माणस, गेली कुठे शोधू कुठे, गेली कुठे शोधू कुठे, गेली कुठे माझी माणस, माणस जीवाची माणस, माणस जीवाची माणस, जीवाची माणस, माणस जीवाची माणस, गेली कुठे शोधू कुठे, गेली कुठे माझी माणस, माणस जीवाची माणस, माणस जीवाची माणस. जीवा भावाची माझी गोडही मनाची, नाही कुणा चुकवेल तुम्ही ओढही मनाची, नाही कुणा चुकवेल तुम्ही ओढही मनाची, नाही कुणा चुकवेल तुम्ही ओढही मनाची. लहानाचा मोठा झालो लावला सहवास, का नाही परतून येत कोणता प्रवास, का नाही परतून येत कोणता प्रवास, का नाही परतून येत कोणता प्रवास. यावे परतून असा ना तिथून, तुमच्या विना सारा सुमसामच. माणस जीवाची माणस, माणस जीवाची माणस, गेली कुठे शोधू कुठे, गेली कुठे माझी माणसं? एक तास एक तास चार मिनिटात मी बारी केलेली आहे.